Hey guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. मी हमेशा स्टार्ट करायच्या आधीच म्हणजे टायमिंग बघते, आधी नाही बघत आणि डायरेक्टली स्टार्ट केल्याच्या नंतर मग माझ्या घड्याळकडे लक्षात आहे, मग गुड मॉर्निंग म्हणायचं, गुड आफ्टरनून ते नंतर समजते मला. तर काहीच कालचा व्हिडिओ नाही येऊ शकला. कालचा म्हणजे आता मी टाकणार आहे सम, तर कदाचित येऊन जाईल, आज येऊन जाईल तो. पण काल आज म्हणजे काल जाऊ द्या जे काही आहे, पण एक दिवस मिस झाला आहे माझा व्हिडिओ. तर ते या कारणाने की अपलोड करायला नेट बॅलन्स संपून गेलं होतं सर्व. तर नाही का काय म्हणते कडे माझं बॅलन्स संपलं, त्यामुळे मी ती एडिट वगैरे करून होतं, पण अपलोड करायला थोडासा त्रास गेला आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ वेळेवरती येऊ नाही शकला. तर मी तो व्हिडिओ आज संध्याकाळला वगैरे टाकून देईन, जे की तुम्हाला आधीच येऊन जाईल. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी मिळून जाईल.
ए सानू,
एक दिवसाचा गॅप पडला आहे आणि तो आदल्या त्या दिवसाचा गॅ व्हिडिओ होता तर तो समोर गेला ते एक दिवस, त्याच्यामुळे ते सर्व समोर जाईल.
जेतवनला न्या म्हणा.
तर आज मी परत घातली आहे ही वाली छानशी साडी आणि बसली आहे मी आता अशी. आणि इकडे
तिले म्हणलं फुकटाचं जेतवनले नाही आणला, हे डिमांड म्हणते खर्च करायला.
इकडे आई उशी वगैरेचे जे आहे ते खोळा वगैरे जे टाकल्या होते ते आता काढत आहे.
हो,
घरी पाहुणे येऊन गेले तर त्यामुळे.
हे बघा हो. जेतवनले चलता का?
आणि आज आम्ही सर्व असे रेडी होऊन बसलोय. कशी दिसते मी नक्की नक्की सांगा साडीमध्ये.
चला ना,
आणि मी आता झालंय माझं थोडंसं, मी आता नाश्ता केलाय.
तुम्ही नेतच नाही.
बघा किती वाजता नाश्ता केलाय मी, सव्वा वाजता मी नाश्ता केलाय. तर आता सव्वा वाजता नाश्ता केला. आता मी पट मस्तपैकी व्हिडिओ करते, थोडेसे तरी व्हिडिओ करते, कारण का आता आज थोडंसं उघाड आहे.
उद्या पोरीची शाळा आहे ना, आज रविवार आहे म्हणून म्हणलं. आज पौर्णिमा पण आहे.
काल नव्हतं तेवढं उघाड, आज उघाड आहे.
जाते थोडे लोक.
तर आज थोडीशी मी करते व्हिडिओ वगैरे.
चला ना.
आणि सो हे गाईज, आत्ता वाजले आहे सव्वा पाच वाजले आणि आमच्या सानूला ताप आलाय.
गुरुपौर्णिमा.
बिचार लेकरू झोपून आहे. हे बघा ताप आला हिला आणि औषध वगैरे दिलाय तिला, पण तरीही सुद्धा थोडंसं काही कमी नाही आहे. दवाखान्यात पण नेऊन आणलं आहे, कारण का परवापासून ताप येत असल्याच्याने दवाखान्यात वगैरे आम्ही जाऊन आलो आहे. पण थोडाफार जाणं येणं जाणं येणं करत आहे. आता झाली सव्वा सव्वा पाच वाजले, त्याच्यामुळे कामाची वेळ झाली आहे. आणि मी तेव्हापासून जेव्हा रेडी झाली तेव्हापासून मी रेडीच होऊन आहे. मी अजून पण तर साडी काढली नाही आहे, कारण का थोडंसं व्हिडिओ करणं, मग थोडंसं बसणं, मग असंच काहीतरी टाईमपास करत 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 मी अजून पण घालूनच आहे. आणि मी कसं कम्फर्टेबल वाटते मला म्हणून मी घालूनच असते. साडीने असं मला जड वगैरे काही वाटत नाही, फुल कम्फर्टेबल राहते मी. आणि मी हे वगैरे मग घालून नव्हती, पण मी व्हिडिओ करायच्या वेळेस घातले होते. तर चला मी आजचा हा व्हिडिओ इथे सेंड करते आणि व्हिडिओ पूर्ण बघसाल आणि कसा वाटला ते नक्की सांगसाल. कालचा मी व्हिडिओ एंड नाही करू शकली, आईची कामं वगैरे झाले, आईनी भांडे वगैरे घासून घेतले. आणि आज आहे आषाढी पौर्णिमा, आज आखाडी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिला सण आहे, ते वर्षाचा पहिला सण म्हणून ओळखला जाते याला. आणि नवीन मुली जे वगैरे राहतात त्यांना माहेरीसुद्धा आणले जाते या दिवशी.
सो गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आज आमचीवाली पुरणपोळी झाली आहे कॅन्सल, कारण का सध्या तर बनणारच नाही आहे, कारण की आमच्या घरात थोडंसं आहे वातावरण जे काही आहे जसं आहे तसं असेल, पण आहे थोडंसं वातावरण खराब आहे, तर त्यामुळे आमच्या घरी सध्या काही गोड वगैरे करणार नाही आहे. तर आईने थोडेसे बस पकोड्यासाठी म्हणजे पोहे होते आणि डाळ वगैरे टाकले दोन तीन, तर आज बस डाळीचे मिक्स डाळीचे पकोडे करूया आणि बस साधंसं जेवण, कारण का पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेचा आईचा उपवास असते. तर कोणतीही पौर्णिमा आखाडी पौर्णिमा नाही असं नाही, पण प्रत्येकच पौर्णिमा. आणि आजपासून चालू झाला आहे वर्षवास. सो सर्वांना वर्षवासच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. इथून तीन महिने कोजागिरी पौर्णिमेपर्यंत वर्षावास असते. आणि यावर्षी आम्हाला पण पकडायचं होतं, पण ना नाही झालं ते शक्य, पकडणं नाही झालं आहे. सो ज्यांनी कोणी सर्व ज्यांनी कोणी वर्षावास पकडत आहे, ज्यांचे कोणते वर्षावास धरत आहे, त्यांना सर्वांना वर्षावासाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथे सेंड करते. So bye.